नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता बऱ्याच दिवसापासून येथे राज्यामध्ये अतिवृष्टी झाली. जुलै ऑगस्ट या दरम्यान राज्यामध्ये अतिमुसळधार पावसामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचे येथे मोठ्या प्रमाणात येथे 100% ते नुकसान झालेले आहे. मित्रांनो, या शेतकऱ्यांना येथे आर्थिक फटका बसलेला आहे. अशातच मित्रांनो, आता येथे शेतकऱ्यांसाठी 237 कोटी येथे मंजूर करून शेतकऱ्यांना येथे लवकरात लवकर ते मंजूर अनुदान वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. यामध्ये तुम्ही बघू शकता, राज्यात जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीत अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता 237 कोटी 7 लाख 13 हजार इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आल्याने संबंधित शेतकऱ्यांना याचा लाभ होईल अशी माहिती मदत पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी दिली आहे. आणि मित्रांनो, मंत्री श्री पाटील यांनी सांगितले, जून ते ऑगस्ट 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत संबंधित विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले होते. त्यानुसार शेतीपिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता 237 कोटी 7 लाख 13 हजार इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी वितरित करण्यात आलेला आहे. यामध्ये गडचिरोली जिल्ह्यासाठी 5772.42 लक्ष, वर्धा जिल्ह्यासाठी 3691.76 लक्ष, चंद्रपूर जिल्ह्यासाठी 7429.22 लक्ष, नागपूर जिल्ह्यासाठी 1836.56 लक्ष, पुणे जिल्ह्यासाठी 458.71 लक्ष, सातारा जिल्ह्यासाठी 84.86 लक्ष, सांगली जिल्ह्यासाठी 1113.25 लक्ष, अमरावती जिल्ह्यासाठी 51.1 लक्ष, अकोला जिल्ह्यासाठी 1290.17 लक्ष, यवतमाळ जिल्ह्यासाठी 547.96 लक्ष, बुलढाणा जिल्ह्यासाठी 1358.66 लक्ष आणि वाशिम जिल्ह्यासाठी 72.55 लक्ष अशा 237 कोटी 7,13,000 इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा निधी लवकरात लवकर या जिल्ह्यामध्ये येथे वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला खरोखर आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.